सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्रीगनरायाचं आगमन होत असून बाप्पाच्या स्वागतासाठी एस टी महामंडळ सज्ज झालं आहे मुंबईतील कोकणाच्या चाकरमान्यांचं अत्यंत जिव्हाळाचं असलेल्या गणपती उत्सवासाठी एस टी महामंडळाने यंदा तेवीस ते सात सप्टेंबर तेवीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दरम्यान पाच हजार जादा गाडा सोडण्याचा निर्णय घेतला आहे अशी माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे ते गणपती उत्सवाच्या जादा वाहतुकीच्या अनुषंगाने मंत्रालयातील आपल्या दालनात बोलावलेल्या बैठकीत बोलत होते या बैठकीला महामंडळाचे उपाध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर व एस टीचे सर्व खाते प्रमुख उपस्थित होते मंत्री सरनाईक म्हण यांनी म्हटलंय की गणपती उत्सव म्हणजे कोकणाच्या चाकरमान्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा सण आहे किंबहुना गणपती बाप्पा कोकणाचं चाकरमाणी व एस टी यांचे एक अतूट नाते आहे त्यामुळे दरवर्षी गणपती उत्सव साठी एस टी धावते यंदा सुमारे पाच हजार जादा गाड्या कोकणातील रस्त्यावर धावतील सदर बसेस आरक्षणासाठी पब्लिक डॉट एम एस आर टी सी ओ आर एस डॉट कॉम या अधिकृत संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात येणार असून सदर बसेसचे आरक्षण बस स्थानकावरती किंवा महामंडळाच्या एम एस आर टी सी बस रिझर्वेशन ॲपद्वारे उपलब्ध होणार आहे